माननीय शहाजी पाटील यांनी डोंगरा एवढे प्रचंड विकास कामे केल्याने मोठ्या मताधिक्याने विजय निश्चित. खासदार श्रीकांत शिंदे. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती सरकारने 5000 कोटीहून अधिक निधी दिला. आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला तालुक्याचे पाणीदार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचार सभेत झालेली गर्दी केलेल्या विकास कामाची पोचपावती आहे. तालुक्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न शहाजीबापू पाटील यांनी प्राधान्याने सोडवला व तालुक्याचा दुष्काळ हटवला. महायुती सरकारने सांगोला तालुक्याच्या विकासासाठी 5000 कोटीहून अधिक निधी देऊन मोलाचे योगदान दिले. तत्कालीन मुख्यमंत्री व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या कामाची व विकास कामासाठी दिलेल्या निधीची योजनांची तुलना करून जनतेने महायुती सरकारला पुन्हा सत्तेवर आणावे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी तालुक्यात एक डोंगरा एवढा प्रचंड कामे केल्याने त्यांचा विजय निश्चित आहे, असा ठाम विश्वास खासदार श्रीकांत शिंदे यांनी महूद येथे प्रचार सभेत व्यक्त केला. यावेळी व्यासपीठावर शिवसेना सचिव संजय मशिलकर, शशिकांत भाऊ देशमुख, नवनाथ भाऊ पवार, शिवाजी अण्णा गायकवाड, राजश्रीताई नागणे पाटील, राणीताई माने, छायाताई मेटकरी, मुबीना मुलानी, रुखसाना मुजावर, रविराज शिंदे, अरुण बिले, सागरदादा पाटील, दिग्विजयदादा पाटील, राजू कोळी, भारत चव्हाण, सचिन गायकवाड, महेश साठे, ओंकार लवटे, शिवाजी दिघे, पिंटू इंगोले, डॉक्टर विजय बाबर, माऊली तेली, अस्मित तांबोळे, दुर्योधन हिपरकर, रामचंद्र ढोबळे, गुंडादादा खटकाळे, अभिजित नलवडे, अच्युत फुले, दगडू बाबर आदी पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. 253 सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ मंगळवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी महूद तालुका सांगोला येथील खासदार श्रीकांत शिंदे यांची जाहीर सभा संपन्न झाली. पुढे बोलताना खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले, महायुती सरकारने 2.25 वर्षाच्या काळात सर्वसामान्यांसाठी मोठ्या प्रमाणात विकासाच्या योजना अंमलात आणल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शासन आपल्या दारी सारख्या योजना राबवण्यासाठी रात्रंदिवस काम केले. टेंभू, म्हैसाळ, उजनी, जिहे, कठापूर आदी पाणी सिंचनाच्या योजनांचे पाणी चालू केले. शेतकऱ्यांचे वीज बिल माफ केले. तालुक्यातील पीक जळीतासाठी महायुती सरकारने 166 कोटी रुपयाचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर दिला. केंद्र व राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी देऊन महाराष्ट्रातील जनतेला न्याय दिला. तत्कालीन मुख्यमंत्र्यांना जे 2.5 वर्षात जमले नाही ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2.25 वर्षात करून दाखवले. यासाठी काम करण्याची प्रबळ इच्छाशक्ती असावी लागते. एक रिक्षाचालक, एका शेतकरी कुटुंबातील मुलगा राज्याचा मुख्यमंत्री राज्याचा कारभार चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतो, हे ज्वलंत उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होय. मुख्यमंत्र्यांना गरिबीविषयी जाणीव असल्याने गरिबाच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वसामान्यांसाठी कुटुंबाला वरदान ठरणारी आहे. मुख्यमंत्री सहायता निधीतून हजारो कुटुंबांना वैद्यकीय खर्चासाठी मदत केली. महाराष्ट्र राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार सत्तेवर येणार असून शहाजीबापूंना विक्रमी मताने निवडून घ्या. शहाजीबापू पाटील यांना राज्यात मंत्रिपदाची संधी देऊन असे आश्वासन यावेळी श्रीकांत शिंदे यांनी दिले. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले, तालुक्यातील दुष्काळ संपवण्यासाठी शेतकरी तसेच सर्वसामान्य दुष्काळापासून मुक्त करण्यासाठी आमदार गणपतराव देशमुख यांच्या विरोधात 7 विधानसभा निवडणुका लढवल्या. तालुक्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला असून भविष्यात मोठी MIDC आणून बेरोजगार तरुणांना नोकरी देण्याचे नियोजन केले आहे. उर्वरित विकास कामे पूर्ण करायचे आहे. ज्या गावात दीपक आबांचा जन्म झाला ते गावही म्हैसाळ योजनेत त्यांना बसवता आले नाही. हे कामही मला करावे लागले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खूप मोठे उपकार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तालुक्यासाठी 5,000 कोटीहून अधिक निधी देऊन तालुक्याच्या विकासाकरता चांगली भूमिका बजावली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना जे जमले नाही ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करून दाखवले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणून महिलांना प्रति महिना 1,500 रुपये देऊन महिलांचा सन्मान केला, पण विरोधकांना पाहवत नाही. राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी व मला आमदार व मंत्री पदाची संधी देण्यासाठी मतदारांनी रात्रीचा दिवस करावा व मोठ्या मताधिक्याने निवडून घ्यावे असे आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रवक्ते ॲड महादेव कांबळे, RPIचे तालुका अध्यक्ष खंडू सातपुते, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत दादा देशमुख, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख दीपक दिघे, विद्यार्थी सेनेचे अजिंक्य शिंदे, दत्ताराव नागणे, भीमशक्ती संघटनेचे राज्य अध्यक्ष विजय बनसोडे, फलार समाजाचे नेते दीपक आयवळे, रामचंद्र ढोबळे आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी त्यांनी आपल्या मनोगतात महायुती शासनाने राज्यात व तालुक्यात केलेल्या विकास कामाची माहिती देत भविष्यात आमदार शहाजीबापू पाटील निवडून येऊन नामदार झाल्यावर तालुक्याचा 100% विकास पूर्ण होईल. तालुक्यातील तरुणांच्या, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या आशा आकांक्षा पूर्ण होतील. तसेच पाण्याच्या सर्व योजना मार्गी लागून तालुक्यातील शेतकरी समृद्ध होईल व तालुक्यात हरित क्रांती होईल. तरुणांच्या हाताला रोजगार देण्यासाठी मोठ्या MIDCची व औद्योगिकरणाची गरज आहे, ती 100% पूर्ण होणार आहे. सर्वप्रथम आनंद दिघे यांच्या प्रतिमेचे पूजन खासदार श्रीकांत शिंदे व आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ महोद येथे खासदार श्रीकांत शिंदे यांची भव्य अशी जाहीर सभा संपन्न झाली. या सभेसाठी पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा वर्ग, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या जल्लोषात खासदार श्रीकांत शिंदे व आमदार शहाजीबापू पाटील यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी तालुक्यातील अनेक गावातील कार्यकर्ते व सांगोला शहरातील भीमनगर येथील कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. खासदार श्रीकांत शिंदे व आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला. उपस्थितांचे स्वागत करून पक्षप्रवेशकांना शुभेच्छा देण्यात आल्या. मोठ्या धाडसाने निवडणुकीला सामोरे जाऊन प्रत्येकाने आपल्या कौशल्यावरती 10 मतदारांना आपल्यासोबत शहाजीबापूंना मतदान देऊ, सहकार्य करू असे आवाहन केले.